महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल झालाय. आज म्हणजेच रविवारपासून पुढील 3 ते 4 दिवस बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार असा अंदाज IMD कडून व्यक्त केलाय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय मुंबईसह उपनगरातही पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मध्य महाराष्ट्रालाही पावसाचा इशारा देण्यात आलाय. घाटमाथ्यावरही पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी महत्त्वाची कामं लवकर उरकून घ्यावी असा सल्लाही देण्यात आलाय. भारतीय हवामान खात्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार येत्या 48 तासात राज्यातील बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. साधारणतः 3 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या कालावधीत पावसाचा जोर वाढेल. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्याची वाटचाल आता मध्य भारताच्या दिशेनं होण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला गुजरात किनारपट्टीपासून केरळ किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे अरबी समुद्रात येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा वेग वाढून किनारपट्टीवर धडकणार आहे. त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आजपासून राज्यात सर्वदूर पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडण्याचा अंदाज आहे. मुंबईसह उपनगरात, विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. दुसरीकडे पुण्यातही पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्याला पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. ठाणे, पालघर आणि आसपासच्या परिसरात आज ढगाळ वातावरण राहणार आहे.